मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त दहिवडीत रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यभर विविध उपक्रम राबवले जात असताना त्याच पार्श्वभूमीवर दहिवडी नगरपंचायतीत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचं आयोजन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिरात दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलमा जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, दहिवडी मंडळ अध्यक्ष गणेश सत्रे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे तसेच संजय गांधी, नगरसेवक रुपेश मोरे, नगरसेवक महेश जाधव, धनाजी जाधव, बाळासाहेब सावंत, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप घारगे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रक्तदान शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले असून नागरिकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचं सांगितले.
हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या अनुषंगानं माननीय देवेंद्रजींनी सगळ्यांना संदेश दिलेला आहे की माझ्या वाढदिवसाला लोकसेवा करा, जनसेवा करा. आणि त्या अनुषंगानं आपण बघतोय की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित होत आहेत आणि आज महाराष्ट्रामध्ये जेवढं रक्तदान होईल त्या रक्तदानातून आज विश्वविक्रम होईल अशा पद्धतीचं रक्तदान आज महाराष्ट्रामध्ये होईल. किमान 2 ते 2.5 लाख रक्ताच्या बॉटल या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतील आणि तो विश्वविक्रम असेल अशा पद्धतीचं रक्तदान होत आहे. मी माण खटावच्या जनतेच्या वतीनं, सातारा सोलापूरच्या जनतेच्या वतीनं आणि माननीय देवेंद्रजींना मनापासूनच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देईन आणि परमेश्वरानं महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आजपर्यंत त्यांनी दिलेलं योगदान तर आहेच आहे, पण याही पुढं महाराष्ट्राला पुढं घेऊन जाण्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी तमाम जनतेच्या वतीनं देतो. आणि जो संकल्प त्यांनी केलेला आहे महाराष्ट्राच्या विकासाचा, तो संकल्प पूर्ण व्हावा अशा पद्धतीची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी आज या निमित्ताने मी करतो.
आज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.